जगातील एकमेव मंदिर परम सद्गुरू शुक्राचार्य यांच्या मंदिरात शिवरात्रीनिमित्त आकर्षक विद्युत रोषणाईसह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही यावर्षी कोपरगाव बेट येथील गुरु शुक्राचार्य मंदिर ट्रस्टच्या वतीने शिवरात्री निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यात यावर्षी मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई, रंगरंगोटी, फुलांची सजावट सह मंदिराचा इतिहास सर्वसामान्य भाविकांना थोडक्यात समजावा म्हणून मंदिराच्या भिंतीवर कॅनव्हास पेंटिंगचे चित्र साकारण्यात आले असून यंदा अतिशय आनंदाने व उत्साहाने महाशिवरात्री उत्सव मंदिर ट्रस्टच्या वतीने साजरा केला जाणार आहे. शुक्रवार दिनांक 8 मार्च रोजी पहाटे 5 वाजता श्रींची पंचामृत पूजा, सकाळी 7 वाजता श्रींची मुखवटा स्थापन व गंगा पूजा आयोजित केले गेले असून सकाळी 7 वाजेपासून भाविकांसाठी मंदिर दर्शन खुले करण्यात आले आहे. त्याचबरोबर नाममात्र शुल्क दरामध्ये सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सर्वांसाठी सामूहिक अभिषेक सोहळ्याचे आयोजन ट्रस्टच्या वतीने केले गेले आहे. त्याचबरोबर रविवारी दिनांक 10 मार्च रोजी महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. तरी मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी यावे यासाठी मंदिर ट्रस्टच्या वतीने निमंत्रण देण्यात आले आहे. त्याचबरोबर कॅनव्हास पेंटिंगचे चित्र साकारण्यात आलेले पेंटिंगचे व नव्याने बांधण्यात आलेल्या मंदिर ट्रस्टचे ऑफिसचे उद्घाटन स्थानिक पत्रकार शैलेश शिंदे आणि सोमनाथ सोनपसरे, श्याम गवंडी व मनीष जाधव यांच्या हस्ते करण्यात आले आहे.
नमस्कार, जय शुक्राचार्य, जय शिवशंकर. <clears throat> येत्या शुक्रवारी महाशिवरात्रीचा उत्सव आहे. गुरु शुक्राचार्य मंदिरामध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या उत्सवापैकी हा महाशिवरात्रीचा उत्सव हा सर्वात मोठा असतो आणि त्याप्रमाणे त्या उत्सवाचं नियोजनसुद्धा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात केलं जातं. त्या दिवशी विविध उपक्रम मंदिर प्रशासन हाती घेत असतं. त्याचबरोबर आपण सर्व पत्रकार बांधवांना 1, 2, 3 दिवस अगोदर जसं शक्य होईल तसं बोलून मंदिरामध्ये झालेल्या सुधारणा आणि त्या दिवशी महाशिवरात्रीच्या उपक्रमाच्या दिवशी होणारे कार्यक्रम याची माहिती देत असतो. तर यावेळेस <clears throat> आज रोजी आपण सर्व पत्रकार बांधवांना आमंत्रित केलं होतं आणि मंदिरामध्ये झालेल्या विविध सुधारणांची माहिती दिली होती. तर त्या मंदिरामध्ये आपण डिजिटल बोर्ड 2-3 डिजिटल बोर्ड लावलेले आहेत. त्याचबरोबर मंदिरामध्ये जे झालेल्या सुधारणा आहेत, ज्यांच्या मागे जी प्रेरणा होती की जे श्री आनंदजी नायर साहेब जे आता हयात नाही आहेत, ज्यांनी मंदिराची जीर्णोद्धार करण्यासाठी प्राथमिक स्वरूपात मोठ्या स्वरूपात मदत केली होती, त्यांचा एक आपण इथे स्लेटमध्ये बोर्ड लावलेला आहे, त्याचं उद्घाटन आपण आज केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपली ऑफिसचं रिनोव्हेशन आपण केलेलं आहे आणि ऑफिसच्या तिथे गजद्वाराच्या तिथे आकर्षक सजावट आपण केलेली आहे वरती सिलिंगला. त्याचबरोबर मंदिर, संपूर्ण मंदिराचे ज्या भिंती आहेत चारी बाजूच्या ओहऱ्याच्या, त्याला दगडी स्लेट आपण बसवून घेतलेलं आहे, जेणेकरून त्याचं आयुष्य हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आता 200-300 वर्ष तर त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. अशा प्रमाणात आपण त्याचं आयुष्य वाढवलेलं आहे. त्याच प्रमाणात मंदिराची माहिती देणारं जे बोर्ड आहेत, मंदिराची माहिती देणारे पेंटिंगमध्ये, कॅनव्हास पेंटिंगमध्ये आपण बोर्ड तयार करून घेतलेले आहे, जेणेकरून ह्या मंदिराचा इतिहास थोडक्यामध्ये, असं नाही की आपण भरमसाठ काहीतरी माहिती लिहिली आणि वाचायला वेळ लागेल म्हणून लोक ते टाळणार, असं काही नाही. एक 7-8 ओळीमध्ये मंदिराची माहिती मराठी आणि इंग्लिशमध्ये आपण दिलेली आहे, त्यात चित्र पण काढलेले आहेत. असे एक 13 बोर्ड आपण तयार करून मंदिरामध्ये लावलेले आहेत. अशाप्रमाणे याचं उद्घाटन आपण आज सर्वांच्या हस्ते केलेलं आहे. ऑफिसचं रेनोव्हेशनसुद्धा केलेलं आहे. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये आता आपण येणाऱ्या शुक्रवारी जी महाशिवरात्र आहे त्या उत्सवाचं आयोजन आपण केलेलं आहे. त्या दिवशी बरोबर सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून मंदिर उघडलं जाणार आहे. सकाळी बरोबर 6 ते 7 वाजेपर्यंत रुद्रपूजा केली जाणार आहे. त्यानंतर मंदिर भक्तांसाठी, मंदिर 4 वाजताच भक्तांसाठी तसं उघडं केलं जाणार आहे. 9 वाजता बरोबर सामुदायिक अभिषेक सोहळ्याचं आपण आयोजन करणार आहोत. त्याचं उद्घाटन म्हणजे 9 वाजता बरोबर त्या दिवशी सर्व भाविकांना बसवून नाममात्र फी घेऊन सर्व साहित्य मंदिर प्रशासन पुरवणार आहे. आणि कारण ही जी महाशिवरात्र आहे, एक तर ही शुक्रवारी आलेली आहे, भगवान म्हणजे आपल्या गुरु शुक्राचार्यांचा वार शुक्रवार आहे आणि त्या दिवशी 4 योग जुळून आलेले आहेत आणि 250 वर्षानंतर हे योग आलेले आहेत. त्यामुळे आपण याचं आयोजन जे केलेलं आहे की जे ह्या दिवशी जो कोणी भगवान शंकराला किंवा शुक्राचार्य महाराजांना अभिषेक अर्पण करेल त्यांना मिळणारं भाग्य हे काही औरच असणार आहे. त्यामुळे आपण अभिषेक सोहळ्याचं, सार्वजनिक अभिषेक सोहळ्याचं आयोजन केलं आहे की नाममात्र शुल्क घेऊन त्यांना सर्व साहित्य मंदिरातर्फे पुरवलं जाणार आहे. सकाळी 9 वाजता त्याबरोबर अभिषेक सोहळ्याला सुरुवात होणार आहे, ते संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत चालणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती सर्वांना करणार आहे. त्याचबरोबर दुपारी 12 वाजता आरतीचं पूजन होणार, जी मध्यान्ह आरती असते आपली महाराजांची ती होणार आहे. आणि दिवसभर व्यवस्थित लाईनीमध्ये सर्वांना दर्शन घेता येईल अशा पद्धतीची सोय आपण करणार आहोत. त्यासाठी आम्ही सर्व ट्रस्टी आहोत, स्थानिक व्यवस्थापन कमिटी आहे, ग्रामस्थ आहेत, सर्वजण त्याच्यासाठी आपलं योगदान देणारच आहेत. बरोबर 4 वाजता महाराजांची पालखी वाजत गाजत ती नदीवर जाते आपल्या शुक्राचार्य घाटामध्ये, संजीवनी विद्या घाट आणि शुक्रतीर्थ घाट जो आहे आपला नदीवर दक्षिण तीरावर तिथे जाते. तिथे गंगापूजन होते, तिथे मान्यवरांना आपण आमंत्रित केलेलं आहे, त्यांच्या हस्ते पूजन होईल. वाजत गाजत पालखीचं तिथं आरती, गंगा भेट होईल, आरती होईल आणि वाजत गाजत परत पालखी मंदिरामध्ये सूर्यास्तापूर्वी येते. इथे आल्यानंतर परत आरती होऊन आपल्या नेहमीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. 8 वाजता आपण रुद्रपूजेला सुरुवात करणार आहोत. तोपर्यंत दर्शन हे भाविकांसाठी चालूच असणार आहे. <clears throat> आणि 8 वाजता रुद्रपूजेला आपण म्हणजे रुद्रपूजेला सुरुवात करून ते 12-12:30 वाजेपर्यंत रुद्रपूजा चालणार आहे. त्यानंतर महाराजांचं जे शिवपिंड आहे आणि महाराजांचं रूप हे सजवलं जाणार आहे आणि त्यासाठी त्याचं दर्शन घेण्यासाठी जवळजवळ 1000-1500 लोक त्यावेळेपर्यंत थांबलेले असतात. शेवटचं म्हणजे रात्रीचं जे सुंदर रूप आहे महाराजांचं ते बघण्यासाठी. त्यानंतर प्रसाद वाटप होऊन या कार्यक्रमाची सांगता केली जाणार आहे. त्यानंतर येणाऱ्या रविवारी म्हणजे जो काही ज्या दिवशी शिवरात्र झाल्यानंतर जो रविवार असतो त्या दिवशी आपण भंडाऱ्याचं म्हणजे महाप्रसादाचं आयोजन करत असतो. यावेळेस आपण या शुक्रवार झाल्यानंतर 10 तारखेलाच लगेच रविवार येतो, त्यामुळे रविवारी आपण महाप्रसादाचं भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. 10 तारखेला सायंकाळी 6 वाजता प्रसाद वाटप चालू होणार आहे भंडाऱ्याचं. आणि यावेळेसचा भंडाऱ्याचा जो आहे तो संजयजी चव्हाण म्हणून आहे औरंगाबादचे, म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे, ज्यांना उस्तादजी म्हटलं जातं, त्यांनी तो प्रायोजत्व त्याचं स्वीकारलेला आहे, त्यांनी तो स्पॉन्सर केलेला आहे. त्या दिवशी तो भंडाऱ्यामध्ये जवळजवळ 1,500 ते 2,000 लोकांना आपण तो महाप्रसादाचं वाटप होऊन या शिवरात्रीच्या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. आणि यावेळेस मी भक्तांना तर सांगेल, कारण एक तर या संपूर्ण आत्ताच अयोध्येमध्ये नुकतंच जे राम मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे आपल्या माननीय पंतप्रधानांच्या हस्ते, त्यामुळे संपूर्ण देशामध्ये एक धार्मिक वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे आत्ता आम्हाला असे संकेत मिळत आहे की यावर्षी मंदिरामध्ये होणारी गर्दी ही नेहमीपेक्षा प्रचंड प्रमाणात असणार आहे आणि मंदिर प्रशासन, स्थानिक व्यवस्थापन कमिटी आणि सर्व ग्रामस्थ आम्ही सज्ज आहोत सर्व भक्तांचं स्वागत करायला. त्यांना दर्शनासाठी कुठलीही अडचण येणार नाही, कुठलाही गडबड गोंधळ होणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहोत. त्यामुळे मी सर्वांना, सर्व शुक्राचार्य भक्तांना, सर्व शिवभक्तांना विनंती करेल की त्यांनी या शुक्रवारी महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वकाळानिमित्त इथे येऊन भगवान शंकराचं आणि शुक्राचार्य महाराजांचं दर्शन घेऊन त्यांच्या आशीर्वादास प्राप्त व्हावं अशी विनंती मी सर्व भक्तांना करेल. धन्यवाद. जय शंकर.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.